मकर संक्रांतीला काळे कपडे का घालतात? खरं तर हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला किंवा इतर कुठल्याही सणामध्ये काळे कपडे परिधान केले जात नाही, परंतु आधुनिक काळात झालेल्या बदलानुसार ज्योतिषींनी सांगितल्याप्रमाणे मकर संक्रांतीला बहुतेक लोक काळे कपडे परिधान करतात. तर काय विशेष आहे या काळे कपडे परिधान करण्यामागे? मकर संक्रांतीची सणाची उत्सुकता आणि भावनिकता वाढविण्यासाठी बहुतेक लोक हे काळे कपडे परिधान करायला प्राधान्य देतात. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडत असतो, मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्यामागचे कारण नेमकं आहे तरी काय? कारण हिंदू धर्मामध्ये कोणत्याही सणाला काळे कपडे परिधान केले जात नाही. काळा रंगाला अशुभ मानले जाते आणि मग मकर संक्रांतीला जो वर्षातील पहिला सण असतो, मग त्या सणालाच का काळे कपडे परिधान केले जातात? मकर संक्रांतीच्या दिवशी खास करून महिला आपल्याला लहान मुलांना काळे कपडे घालून त्यांचे बोरन्हाण करतात. बोरन्हाण करताना त्यांना काळे रंगाचे कपडे घालून हलव्याचे दागिने घालून सजविले जाते. हिंदू संस्कृतीत मकर संक्रांती सणाच्या प्रसंगी काळा रंगाच्या कपड्यांना प्राधान्य दिले जाते, कारण ते आनंद, उत्सव आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.